अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. नाजरीन, आपण बघत आहोत आपलं अल्सफा कोकणी न्यूज चॅनल. मी आहे आपलं होस्ट मुख्तार सुर्वे. नाजरीन, जसं की आपल्या ह्या चॅनलच्या मार्फतच एक ऐलान झाला होता आणि एक दावतनामा सगळ्यापर्यंत पोचला होता की माहे रब्बुल अव्वलचो माहे मुबारक आणि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लमच्या विलादतच्या महिन्याच्या मोक्यावर आपली खेडची एक नामवर समाजी खिदमत करणारी संस्था अल्सफा वेलफेअर फाउंडेशन यांनी ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन केला होता. हे आयोजन बरोबर शनिवार 14 सप्टेंबर 2024, जुईकर बिल्डिंग, अलमदीना चौक, खेडला अल्हम्दुलिल्लाह मुनक्किद झाला. आणि ही ब्लड डोनेशन कॅम्पचा जी आयोजन होता, त्यासाठी अल्हम्दुलिल्लाह आपल्या न सिर्फ मुस्लिम मर्द खवातींनी भाग घेतले, बलके आपल्या बिरादर वतननी पण मोठ्या जोश आणि खरोशला यातला भाग घेतले आणि आपल्या रक्ताचा अतिया दिले. ह्या ब्लड डोनेशन कॅम्पला आपल्या समाजच्या हर लहान मोठ्यांनी आणि हर तबक्यांनी ताऊन केला. मग चाहे तर डॉक्टर असोत, स्कूलचं असातिजा असोत, समाजिक खिदमतगार असोत, उलमाए कराम होतं, बिझनेसमॅन होतं, वकला होतं आणि माशाल्लाह नौजवांनी मोप जोश व खरूच्या संगात ह्यातला भाग घेतले आणि आपला रक्ताचो अतियो पेश केले. आणि खैरच्या तारीखला एक अहम मेसेज सगळ्या लोकांपर्यंत पोचलो. ह्या वक्तार आपलं माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांनी पण खुसूसी तौरवर व्हिजिट केले. डॉक्टर जावेद महाडिक साहेब, डॉक्टर विक्रांत पाटील, संगासंगात आपलं परवेज महाडिक साहेब जके वकील आहात आणि सैफ चौगले साहेब जके वकील आहात, यांनी पण खास तौरवर आपली हाजेरी हत दिले. परवेज महाडिक साहेबनी न सिर्फ हाजेरी दिलेन, बलके आपल्या रक्ताचो अतियो पण दिले. ह्या वक्तार खेडची खच्ची संस्था मंगती नाही दिली. मग चाहे ती अंजुमन दर्दमंदान असो किंवा खेड GCCचं जुमेदार असो किंवा लायन क्लब, कोकणी मुस्लिम संघ, कोकणी मुस्लिम संघची लेडीज विंग, या सगळ्या जुमेदारांनी खुसूसी तौरवर आता हजेरी लावले. ह्याच वक्तार आपल्या अलबनात हायस्कूलचं रिटायर्ड प्रिन्सिपल शाबुद्दीन परकार सर, अलमदिना हायस्कूलची प्रिन्सिपल मोहतरमा सलवा मॅडम यांनी पण खुसूसी तौरवर हतायली होती. आज या ब्लड डोनेशन कॅम्पला लगभग 50च्याहून अधिक लोकांनी आपल्या रक्ताचो अतियो दिले आणि 90 लोकांनी, 90 लोकांनी आपलो ब्लड ग्रुप चेक केले. ह्या ब्लड डोनेशनच्या कॅम्पसाठी एक खुसूसी मेडिकल टीम, जी के वालावकर हॉस्पिटल, ज्याला की आपण डेरवनचा हॉस्पिटल बोलतो, त्यातनं आलेली होती. आणि ह्यातलान समाजी खिदमतगार सरफराजभाई पोद्रिक, सिकंदर मुसा, सियासी खिदमतगार गोस खतीब, अनिल सदरे, किरण तायडे या सगळ्या लोकांनी खास तौरवर हता हजेरी दिलेन आणि आपल्या खयालाचो इजहार केले. सगळ्यात महत्त्वाची बात की आपल्या मोहल्ल्याचो एक नौजवान जो की नाबीना आहे, सुरुवात त्यांनीच केली आणि आपल्या रक्ताचो अतियो पेश केलं. ज्या लोकांनी आपला रकत डोनेट केले त्या लोकाला एक खुसूसी असनाद म्हणजे सर्टिफिकेट पण दिला गेला. अल्हम्दुलिल्लाह, सुबला तकरीबन 10:30 वाजता तिलावत कलाम पाकशी ह्या प्रोग्रामचा इब्तिदा झाली. त्या वक्तार अंजुमन दर्दमंदांचं सदर मौलाना वजुद्दीन परकार साहेबनी की रक्ताचो जो अतियो करणं, रक्तदान करणं आपल्या शरीयत रूसी पण किती मुकद्दस काम आहे ह्याच्यावर रोशनी टाकली. तर पेशात ह्या वक्तारच्यो अहम झलकिया आणि येणारं जर खुसूसी हजरात होतं त्यांचं इजहार खयाल. आजच्यासाठी इतकाच. परत भेटू नवीन बात खबरच्या संगात. आपलो चॅनल सबस्क्राईब करूया इसरू नको, लाईक करा, शेअर करा. अल्लाह हाफिज.
वसल्लम. मुअज़्ज़ज़ सामीन किराम, मेरे
जरा पुढे घ्या.
मुखलिस दोस्त और उलमा किराम, हुफ़्फ़ाज़ किराम और तमाम साथियों, आज का ये जो नेशनल ब्लड डोनेशन कैंप मुनअकिद किया गया, ख़ास तौर से इसकी निस्बत जो आने वाले दिन है और ये जो महीना चल रहा है अल्लाह के नबी मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की विलादत बासआदत का, इस एतबार से एक ईसाल सवाब के लिए इसका इनेकाद किया गया है. अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हमारे नमूना है. आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ख़ास तौर से बहुत सारी खिदमात जो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने लोगों के दरमियान रहकर की है और इसी खिदमात का सिला है कि अल्लाह तबारक व तआला ने इस इस्लाम को पूरे आलम के अंदर पहुँचा दिया और यही खिदमात हमें भी अंजाम देना है. और जो कि ख़ास तौर पे शहर के ऊपर के दर्द दिल के वास्ते पैदा किया इंसान को, वरना ताअत के लिए कब न थे करो बयां. असल यही इंसानियत का मकसद है. आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तमाम आलम के लिए रहमतुल लिल आलमीन बना के इस दुनिया के अंदर आए थे और सही इंसान को इंसान बनाने की जो है आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने तरगीब दी, लोगों को दावत दी और इसी निस्बत से इसी को मियार बनाते हुए आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सीरत से सबक हासिल करते हुए आज का जो है कैंप मुनअकिद किया गया है. तो मैं इसी एतबार से तमाम लोगों को कहूँगा कि अपना जो है इसके अंदर जो है डाल के।
या ठिकाणी प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जन्मदिनाच्या औचित्य साधून अल-सफा वेलफेअर असोसिएशन मार्फत ब्लड डोनेशन कॅम्प तसंच ब्लड ग्रुप चेकिंग कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे.
वालावलकर हॉस्पिटल यांच्या मदतीने आज या ठिकाणी आपण हा कॅम्प आयोजित केलेला आहे. तसंच ब्लड ग्रुप चेकिंग यासाठी रहीम हॉस्पिटल डॉक्टर मुल्ला यांच्या सहकार्याने ब्लड ग्रुप चेकिंगचं हा आयोजन इथं अल सफा वेलफेअर असोसिएशनच्या मार्फत केलेला आहे. समस्त विश्वाचा निर्मितीची पवित्र संकल्पना, समस्त विश्वाच्या निर्मितीची पवित्र संकल्पना म्हणजे मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम. जगातल्या साऱ्या माणसाची विशालतमा संकल्पना म्हणजे मोहम्मद. समस्त विश्वाचा बिंदू खरा तो मुक्तालोक सिंधू, विराट मानवता सागराची प्रचंड जल गर्जना म्हणजे मोहम्मद.
आपली खेडची नामवर शख्सियत सिकंदरभाई मुसा, सगळ्यात पहिले अल्सफा कोकणी न्यूजवर आपला स्वागत आहे आणि आजच्या ह्या आयोजनबद्दल आपलं तासुरात बोला.
अस्सलाम. आज मला खूप खुशी झाली. अल सफा ग्रुपनी इतका मस्त अरेंज केलेला आहे आणि ही एक कौमी एकतेची एक निशाणी आहे. आणि ब्लड डोनेशन म्हणजे फक्त सगळ्या समाजासाठी लागणारी वस्तू आहे आणि हा गरजूंना, ज्या आपले पेशंट असतात त्यांना लागणारी हे आहे, गरजूसाठी खास स्पेशल आहे आणि ती आपल्या अवेलेबल होत नाही आणि आज आपल्या अल सफा ग्रुपने ती केलेली आहे. ती मग मला खुशी झाली. मी अल सफा ग्रुपला thanks बोलताय आणि त्यांनी असेच कार्यक्रम लाव रही करावं, त्यांच्यासोबत मी कायम राहील.
Thank you, thank you.
ए बाबा.
बाजू पण घ्या.
पहले तुम्हारा हीमोग्लोबिन चेक करो.
गोजबाय, अल्सफा कोकणी न्यूजवर तुमचा खैर मकदम आहे. आणि अल्सफा वेलफेअर फाउंडेशननी आज ईद ए मिलादुन नबीच्या निमित्ताने हे ब्लड डोनेशनचं कॅम्प आयोजन केलं नाही, त्याच्याबद्दल आपले तासुरात.
अल सफाच्या माध्यमातून नेहमी या खेडला एक वेगवेगळं उपक्रम राबवलं जातं. एक सोशल ॲक्टिव्हिटीजला अल सफा ही संस्था ह्या खेडला खूप बेसोना काम करते. अल सफाच्या माध्यमातून ईद ए मिलादुन नबी या निमित्ताने जे आज ब्लड डोनेशन कॅम्प लावलेले आहे आणि त्या ब्लड डोनेशनला जो प्रतिसाद मिळतो आहे आणि विशेष करून ह्या ब्लड डोनेशन कॅम्पला फक्त मुस्लिम समाजाचीच नाही लोक आहेत, तर हिंदू समाजाची लोक आहेत. आमच्या काँग्रेसचे एक शहर अध्यक्ष अनिल सदरे आहात, उटाला म्हणून आयलात, एक लेडीज पण आता आता मनात दिसते. तर हिंदू समाजाची काही लोक ह्या ब्लड कॅम्पसाठी, ब्लड डोनेशनसाठी आल्यात. खऱ्या अर्थाने ह्या खेडला हिंदू मुस्लिम एकतेचं जर कधी प्रतीक बघायचं असेल जर तुम्हाला काही, तर अल सफाच्या माध्यमातून आता आज जी ब्लड डोनेशन जी कॅम्प लागलेले आहे, तर तो तुम्हाला बघायला मिळू शकतो. खास करून आमच्या प्रेषित म्हणजे आमचं पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांची शिकवणच आहे की पीस, शांतता आणि त्या माध्यमातूनच मुस्लिम समाज ही काम करत असते. आणि आज ह्या कॅम्पला आल्यानंतर खऱ्या अर्थाने मला एक मोठ खुशी झाली की सगळ्या समाजाची लोकं आता ब्लड डोनेशनसाठी यायला. तेव्हा अल सफाला माझे कायम शुभेच्छाच असतात आणि इन्शाल्लाह ही ट्रस्ट खूप मोठी होवी ही अल्लाशी मी दुआ करतो.
Thank you.
मुक्तमो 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 बाजूला.
अस्सलाम सर.
वालेकुम.
अल सफा कोकणी न्यूजवर तुमचा इस्तकबाल आहे. आणि आज ही आपले अल सफा वेलफेअर फाउंडेशननी ईद ए मिलादुन नबीच्या निमित्ताने ब्लड डोनेशनचं कॅम्प आयोजित केले ना, त्याच्याबद्दल जरा आपलं तासुरात.
वालेकुम सलाम. सगळ्यात पहिले माझा या ठिकाणी स्वागत करण्यात येईल अल्सफा संस्थेच्या माध्यमातून. मी त्यांचा मोप मोप शुक्रिया अदा करताय. आणि आता आल्यानंतर एकदम ऐसा सरप्राईज झाला सगळं माहोल बघून आणि एक बेस वाटला की अल्सफाचं जर कार्यकर्ता हा, या संस्थेचं जर सदस्य आहात, तर झटून मना दिलानी ही काम करतात. ब्लड डोनेशन ही एक आयुष्यातील एक महत्त्वाची घटना आहे आणि ही प्रत्येक माणसाने ब्लड डोनेट केला पाहिजे, कारण ह्या ब्लडचा फायदो गरजूंना होणार आहे. कुणाला अचानकपणे ॲक्सिडेंटसाठी, ॲक्सिडेंट झाल्यानंतर किंवा डिलिव्हरीच्या टायमात किंवा अन्य दुसऱ्या काही मेडिकल हेल्पसाठी ब्लडची गरज लागतं, तर ही ब्लड झटकन अवेलेबल झाला पाहिजे. आणि त्या दृष्टीने ह्यो कॅम्प जो आहे, त्या कॅम्पचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मी अल सफा संस्थेच्या सगळ्या सदस्यांना, त्यांचा अध्यक्ष असतील, ऑफिस बिअरर असतील, त्यांना मी मुबारकबाद देत आहे. आणि आपलो जो तरुण वर्ग आहे, तो तरुण वर्गाची जी एनर्जी आहे, ती एनर्जी ह्या पद्धतीने समाजोपयोगी कामासाठी जर युटिलाइज झाली तर आपण एक समाजाला वेगळं संदेश देऊ शकता. भविष्यात सुद्धा अशा पद्धतीचा जर कार्यक्रम आहे, ही संस्था नक्कीच करत आणि दुसऱ्यो पण संस्था ज्यो आहात त्यांना पण मी विनंती करीन की त्यांच्या या पावलावर पाऊल ठेवून त्यांनी सुद्धा समाजोपयोगी कार्यक्रम असंच करत. Thank you, thank you very much. जजाकल्लाह.
आमीन. आता आज आपल्यासोबत आहात खेड जेसीसी सदर अंकेश सर. सर, अल्सफा कोकणी न्यूजवर आपला हार्दिक स्वागत आहे आणि आज अल्सफा वेलफेअर फाउंडेशन दी आज ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन केलं नाही, त्याबद्दल आपले विचार.
धन्यवाद तुमचे. अल सफा फाउंडेशनतर्फे आज तुम्ही ब्लड डोनेशन कॅम्प इथे मिलाद निमित्त घेतलेला आहे, त्याबद्दल खेड जेसीएसकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. खूप असे चांगले कार्यक्रम तुमचे याच्या पुढे होत जाओ. काही मदत लागली तर खेड जेसी तुमच्या पाठीशी आहे. धन्यवाद, तुम्ही आज आम्हाला बोलावलं त्याबद्दल सर्वांच्या मनापासून धन्यवाद.
Thank you sir. आपल्यासोबत आहात रत्नागिरी पर्यावरणचे आपले किरण तायडे भाऊ. त्यांनी आज स्वतः आता ब्लड डोनेशन केलेलं आहे. तायडे भाऊ, अल्सफा वेलफेअर फाउंडेशननी हे जे आयोजन केलं नाही, त्याबद्दल आपले विचार.
खरं तर रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असं मानलं जातं आणि खरंच आहे, कारण आज या धकाधकीच्या जीवनामध्ये ज्या प्रकारे आयुष्य माणसं काढतायत, त्याच्यामध्ये त्याच्यासोबत म्हणजे जी वाहतुकीची परिस्थिती आज झालेली आहे, त्यामध्ये ॲक्सिडेंट होण्याचे प्रमाण ज्या प्रमाणात वाढलं आहे, रोगाचे प्रमाण ज्या प्रमाणात वाढलं आहे, त्यासाठी रक्ताचा तुटवडा हा नेहमीच भासत असतो. आणि अल्सफा फाउंडेशननी जो उचललेला हा पाऊल आहे तो फारच महत्त्वाचा आहे, जेणेकरून रक्ताचा तुटवडा आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कुठे जर भासत असेल आणि अशा प्रकारे जर कॅम्प झाले तर ह्याच्यापासून जो तयार होणारा रक्तसाठा आहे तो तिथे कुठेतरी वापरला जाईल आणि हे सर्वात उत्तम असं उदाहरण आजचं हे कॅम्प आहे. तर आयोजकांना मला अभिनंदन करायचे, त्यांचे मनापासून अभिनंदन करायचे की त्यांनी हा एक जो खारीचा वाटा म्हणण्यापेक्षा सिंहाचा वाटा त्यांनी जो उचलला आहे तो फारच महत्त्वाचा आणि हा वाखाणण्याजोगा आहे.
Thank you sir. Al-Safa Konkani न्यूजवर आपलं स्वागत आहे आणि अल-सफा वेलफेअर फाउंडेशनने आज हे ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन केलं आहे, त्याबद्दल आपले विचार जरा सांगा.
अल-सफा वेलफेअर फाउंडेशननी आज ब्लड डोनेशनचा कॅम्प या ठिकाणी भरवलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ईद निमित्त हा कार्यक्रम आजच्याच दिवसाला सगळीकडे चालू आहे आणि खेडमध्ये हा ब्लड डोनेशनचा कॅम्प भरवल्यानंतर खेडवासीने पण चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे. जवळजवळ 40 ते 41 लोक आता 1 वाजेपर्यंत झालेली आहेत. तसंच प्रत्येक म्हणजे ह्या फाउंडेशनमार्फत वेगवेगळे सुप्त असे उपक्रम चालूच असतात. आत्ताच नुकताच या थोड्या दिवसापूर्वी या फाउंडेशनमार्फत की जगबुडीमध्ये होणारी पूर परिस्थितीसाठी त्यांनी स्वतःची एक बोट उपलब्ध करून खेडवासियांसाठी दिलेली आहे. ह्या ज्या संकल्पना असतात किंवा या फाउंडेशनमार्फत जे काही उपक्रम होत असतात त्यांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. खेडवासियांसाठी देखील याच्यातून खूप मोठा फायदा होतो. आज या ठिकाणी म्हणजे जावेदभाईची कल्पना असेल, मुख्तारभाईंची संकल्पना असेल की त्यांनी एकाच ठिकाणी आज ब्लड डोनेशन पण ठेवलेलं आहे, ब्लड प्रेशर, ब्लड चेकअप त्याचा पण कॅम्प ठेवलेला आहे, तसं ब्लड ग्रुप चेकअपचा देखील त्यांनी कॅम्प ठेवलेला आहे आणि त्याच्यासाठी पण लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. जवळजवळ 70 लोकांनी त्याच्या स्वतःचे ब्लड ग्रुप चेक करून घेतलेले आहेत. पुन्हा एकदा माझ्याकडून सर्वांना शुभेच्छा. असेच नवीन नवीन उपक्रम तुम्ही करत राहा. तुम्हाला देखील शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you sir. हां भाई, आपला एक अल-सफा कोकणी न्यूज चॅनल आहे, आपला एक कोकणी अल-सफा न्यूज चॅनल आहे, ते आपण खेडवरून प्रसारित करतो आणि ते पण हे आपल्या अल-सफा वेलफेअर फाउंडेशनच्या माध्यमशी आहे.
अल-सफा वेलफेअर फाउंडेशनच्या माध्यमातून
हां हां एक अल-सफा कोकणी न्यूज
महाराष्ट्राभरच आज हा उपक्रम, रक्तदान शिबिराचा उपक्रम चालू आहे, सुरू आहे. अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. विशेषतः पैगंबरांच्या जन्मदिनानिमित्त हा उपक्रम संबंध महाराष्ट्रामध्ये घेण्याचं काम अनेक आमच्या मुस्लिम बांधवांनी हातामध्ये घेतलेलं आहे. फक्त एक गोष्ट मला इथे सांगायला हवी आज मुद्दाम. मधल्या काळामध्ये एक साधू, त्यांचं नाव मी घेत नाही आता, पण त्यांनी जे पैगंबरांच्या बाबतीमध्ये जे वक्तव्य केलं होतं ते अतिशय निषेधार्ह आहे.
अतिशय निषेधार्थ आहे वक्तव्य ते. कुणालाही कुणाच्या धर्मावरती बोलण्याचा अधिकार नाही. कोणी कुणाच्या धर्मामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही. आणि म्हणून मुस्लिम धर्मगुरूंनी हिंदूंच्या वती बोलू नये आणि हिंदूंच्या धर्मगुरूंनी मुस्लिमांच्या वती बोलू नये. ही लोकशाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलेलं आहे आणि हा सगळा भारत देश, हा सगळा हिंदुस्थान सर्व धर्म समभावाच्या माध्यमातून आपला एकत्रित ठेवायचा आहे. तेव्हा अशी वक्तव्य करून त्यांनी मुस्लिम समाजाच्या ज्या भावना भडकवलेल्या आहेत किंवा भावनाशी खेळलेल्या आहेत, भावना दुखावलेल्या आहेत, त्याचा मी तीव्रपणे आक्षेप घेतोय आणि निषेध देखील करतोय.
Thank you, thank you.
आज हा उपक्रम आपण हातामध्ये इथं घेतलात, आपल्याला सगळ्यांना मी खूप खूप धन्यवाद देईन. या रक्तदान शिबिरामध्ये ज्या रक्तदात्यांनी ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि रक्तदान म्हणजे श्रेष्ठदान सगळ्यामध्ये, हे सगळ्यात श्रेष्ठदान आपण देऊन अनेक लोकांचे आपण प्राण वाचवत आहे. मोठं काम आपण या ठिकाणी करताय. पुन्हा पुन्हा तुम्हाला खूप धन्यवाद, खूप आशीर्वाद, खूप शुभेच्छा. आणि ज्यांनी हा काय उपक्रम हातामध्ये घेतला आहे त्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.